आता आपण समजून घेणार आहोत की मेडिटेशनचा बिझनेसशी काय संबंध आहे. बऱ्याच जणांच्या मनात असं असतं की अध्यात्म हे म्हातारपणी करण्याची गोष्ट आहे. पण अगदी सोपा प्रश्न विचारा ना की देवाला तुम्ही शिळं फुल वाहता का ताजं फुल वाहता? तर उत्तर मिळेल ताजं फुल. अगदी त्याच पद्धतीने जर तुम्ही मेडिटेशन करायला सुरुवात केली तर तुमचा अवेअरनेस वाढतो. बरेच जण मेडिटेशन याला अर्थ लावतात किंवा त्या शब्दाचा अर्थ असा लावतात कॉन्सन्ट्रेशन. पण मेडिटेशन म्हणजे अजिबात कॉन्सन्ट्रेशन नाही. योगामध्ये त्याला विशिष्ट शब्द आहे, त्याला म्हणतात धारणा. धारणा म्हणजे प्रोलॉंग कॉन्सन्ट्रेशन आणि ध्यान म्हणजे अवेअरनेस. मेडिटेशन ज्यावेळेला तुम्ही करता त्यावेळेला काही जण श्वासावर करू शकता, काही जण तुम्ही एखाद्या मंत्रावर ध्यान लक्ष एकाग्र करू शकता. तर प्राणिक हिलिंगच्या संप्रदायामध्ये एक मेडिटेशन ऑन ट्विन हार्ट्स नावाचं अतिशय विकसित मेडिटेशन आहे. आता याचा इफेक्ट नक्की काय होतो, तर तुमचा ऑरा नुसताच मोठा होत नाही, तर त्याची व्हायब्रेशन्स अतिशय वरच्या पातळीवर जातात आणि त्यामुळे योग्य माणसं, योग्य संधी ही तुम्हाला आकर्षित करायला अतिशय सोपे जातात. हा एक्झॅक्टली इफेक्ट आहे मेडिटेशनचा. अजिबात संतांचं, गुरूंचं दर्शन व्हावं, रंग दिसावेत, प्रकाश दिसावेत म्हणून मेडिटेशन करू नका. योग्य बिझनेस अट्रॅक्ट व्हावा, योग्य संधी अट्रॅक्ट व्हावी यासाठी मेडिटेशन स्टार्ट करा.